नमस्कार, मी दिनेश हरपुडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत नगरपालिकेवर सत्ता परिवर्तन, रखडलेला विकास साधणार, पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
कर्जत नगरपालिकेवर गेले पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती. ती सत्ता खेचण्यात शिवसेना, भाजपा आणि आर पी आय महायुतीला यश आले असून स्पष्ट बहुमत घेत दहा जागांवर विजय मिळवला आहे. अनंत काका जोशी यांचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांच्या सुनेला कर्जतकरांनी भरभरून आशीर्वाद दिले आहेत. सुवर्णा जोशी या कर्जत नगरपालिकेच्या आता नगराध्यक्ष झाल्या आहेत. कर्जतमधील दहशतीचे राजकारण कर्जतकरांनी ओळखलं असून कर्जतकरांनी आता विकासाला मत दिलं असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे रायगड जिल्हा उपप्रमुख महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली आहे.
Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीचा विजय हा गेली वीस ते पंचवीस वर्षे विरोधकांची राष्ट्रवादीची सत्ता या नगर परिषदेवर होती. राष्ट्रवादीचे आमदार ही स्वतःची मक्तेदारी समजत होते आणि हे दडपशाहीने चाललेलं राजकारण हे जास्त दिवस टिकत नाही, हे वेळोवेळी मी माझ्या भाषणातनं सांगितलेलं होतं आणि आज कर्जतच्या जनतेने ते उलथून टाकलेलं आहे. कर्जतच्या जनतेने Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीच्या सुवर्णाताई जोशी यांना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे. तो विकासाचा दृष्टिकोन ठेवूनच केलेला आहे. गेली पंधरा ते वीस वर्षे जो विकास अपेक्षित होता तो विकास आतापर्यंत करू शकलेला नाही, परंतु खोटं नेऊन दडपशाहीने हे फक्त राजकारण चालू होतं खोटं बोलून, ते आता पूर्णपणे जनतेच्या निदर्शनात परवा त्यांच्या भाषणात, सभेच्या भाषणातच दिसून आलेलं होतं आणि म्हणून कर्जतच्या जनतेने उत्स्फूर्तपणे Shiv Sena Bharatiya Janata party R P आयला हे महायुतीला यश दिलेलं आहे. मी कर्जतकरांचे मनापासून आभार मानतो की कर्जतचा विकास जो आम्हाला सर्वांना अपेक्षित आहे, कर्जतकरांना जो अपेक्षित विकास आहे तो नक्कीच Shiv Sena Bharatiya Janata party R P I या येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवेल, हा सार्थ मला विश्वास आहे.
तशीच काहीशी प्रतिक्रिया भाजपचे रायगड जिल्हा प्रमुख वसंत भोईर यांनी दिली.
वरती गेले पंधरा वर्ष एका विशिष्ट माणसाचं साम्राज्य होतं. ते साम्राज्य खालसा करण्याचं काम सामान्य जनतेने, मतदारांनी केलेलं आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे, हा दुग्ध शर्करा योग आहे. यामध्ये रायगडचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी तो करिश्मा केलेला आहे. त्यांचं प्लॅनिंग आहे सगळं. त्यांनी नियोजनबद्ध हे पंधरा दिवस सातत्यपूर्ण येऊन गेले आठ दिवस तळ ठोकून इथं बसले होते. रवींद्र चव्हाण सर्व उमेदवारांना अठरा लोकांना फोन करायचा सकाळी संध्याकाळी दोन टाईम. आणि सारं सारं श्रेय मतदारांचं, सैनिकांचं, भीमसैनिकांचं आणि आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे.
Bureau report, Raigad Mirror, Karjat.